हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, श्रावण संपलेला आहे, गणपती गेलेले आहेत आणि उरलेच उरलेला साखर चौथीचा गणपतीसुद्धा गेलेला आहे. आता सगळंच काही संपलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला नॉनव्हेज खायला हरकत नाही आहे. त्यासाठी आज मी बनवलेला आहे हा मस्तपैकी चिकन मसाला. भरपूर टेस्टी होतो, तुम्ही एकदा ट्राय नक्की करून पहा. तर चिकन घेतलेलं आहे मी इथे, मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं चिकन घेऊ शकतात. मी आधी विचार केला होता वेगळी रेसिपी बनवायची, पण फायनली माझा विचार बदलला. चिकन धुण्यापूर्वीच मी चिकनला मीठ लावलेलं आहे आणि एक चमचा विनेगर लावलेला आहे. याने काय होतं माहिती का, जेव्हाही आपण चिकन खातो ना, एक वेगळा विचित्र वास येतो जो मला बिलकुल आवडत नाही आणि बऱ्याचशा लोकांना कदाचित आवडत नसेल. आणि चिकनमधलं जे काही ब्लड असेल ना, ते मीठ आणि विनेगरने अगदी क्लीन होतं. तर आता इथे बघू शकता तुम्ही, हे चिकन जे आहे ते अगदी क्लीन झालेलं आहे. आणि बराच वेळ काय असतं ना की चिकन शॉपच्या दुकानात चिकन बराच वेळ तसंच पडून असतं, त्यामुळे त्याच्यावर धूळ, माशा वगैरे बरंच काही बसतात. त्यामुळे विनेगर आणि मिठाने हे आधी छान चोळून घ्यायचं आणि नंतर ते स्वच्छ धुवायचं. विनेगरच्या ऐवजी तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकतात. आता चिकन मॅरिनेट करायचं आहे, त्यासाठी मी इथे हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि आलं लसूण पेस्ट घातलेलं आहे आणि शेवटी लिंबू किंवा दही तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती पिळून घालू शकतात. आणि हे आपल्याला ठेवून द्यायचं आहे 10 ते 15 मिनटं आणि आपल्याला पुढची तयारी करायला सुरुवात करायची आहे. हाताने मस्तपैकी हे ना व्यवस्थित असं मसाले चिकनला लावून घ्यायचे आणि 15 मिनटं साईडला ठेवूया. त्यानंतर घेऊया एक पॅन. पॅनमध्ये सगळे काही आपल्या घरामध्ये जे काही खडे मसाले असतील ना ते घ्यायचे आहेत. तर इथे मी 5 लवंगा घेतलेल्या आहेत, 2 मसाला वेलची घेतलेल्या आहेत, 3 घेतलेल्या आहेत आपल्या साध्या हिरव्या वेलची, त्यानंतर घेतलेल्या आहेत 15 ते 20 मिरी, त्यानंतर घेतलं आहे थोडंसं मायफळ, दालचिनी, 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा बडीशोप आणि काश्मीरी मिरची पावडर. आणि हे छान ना खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. यातलं जे मॉइश्चर असतं ना ते आपल्याला फक्त सोक करून घ्यायचं आहे. आणि हे एकदम छान असं भाजून झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये याची छान अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर आजचे जे मेन इन्ग्रेडियंट आहे आपल्याला ह्या पूर्ण चिकनमध्ये, तर तो हाच मसाला आहे. तर आता मिक्सरमध्ये मी पावडर बनवून घेतलेली आहे आणि आता पॅनमध्ये तेल गरम घेतलेलं आहे करून आणि पॅनमध्ये घातलेला आहे कढीपत्ता. ह्या संपूर्ण रेसिपीला कढीपत्त्याचा खूप छान वास येतो, त्यामुळे आपण चिकनमध्ये कढीपत्ता घालत जरी नसलो तरी ह्या रेसिपीमध्ये तुम्ही नक्की घालून पहा. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, खूप बारीक चिरलेला आहे आणि तो घातलेला आहे. तो छान असा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये घालायचा आहे आलं लसूण पेस्ट. ही सुद्धा छान परतून घ्यायची आहे कांद्यासोबत. मस्तपैकी सगळंच काही अगदी मऊ शिजू द्यायचं आहे. त्यानंतर मसाले घालायचे आहेत.
मसाल्यामध्ये जाणार आहे सगळ्यात आधी हळद. हळद थोडीशीच, कारण की चिकनला सुद्धा लावलेली आहे. त्यानंतर माझा आगरी मसाला 2 चमचे, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर माझ्याकडे कांदा लसूण मसाला होता घरामध्ये, तो सुद्धा घातला मी थोडासा. आणि हे सगळं काही मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता हे छान परतून झाल्यानंतर हे जे चिकन आहे हे घालायचं आहे आणि चिकनला ऑलरेडी मॉइश्चर असतं, त्यामुळे पाणी सुटतं लगेच, त्यामुळे पाणी घालायची बिलकुल गरज नाही आहे. ते त्याच्या स्वतःच्याच मॉइश्चरमध्येच छान असं पटकन शिजलं जातं. तर बास हे सगळं काही मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. आधीसुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे अगदी लक्षपूर्वक मीठ कमी घालायचं आहे. आणि बास हे सगळं काही मिक्स करायचं आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि छान वाफ काढून घ्यायची आहे. आणि यातलं जे पाणी सुटतं ह्या पाण्यामध्येच हे चिकन छान असं सॉफ्ट होतं. खूप जास्त वेळ लागत नाही ह्या रेसिपीला, अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. बघा अगदी त्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता जो मिक्सरमध्ये बारीक खडे मसाले वाटून मसाला बनवलेला आहे ना, तो यावर पसरवायचा आहे. तर मी 2 चमचे इतका पसरवणार आहे. तर तुमची चिकनची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. तर छानपैकी 2 चमचे मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवून हे जरा वेळ छान असं शिजून घ्यायचं आहे. तर आता हे छान मिक्स केलं आहे मी. आता झाकण ठेवूया आणि जर 5-1 मिनिटांनी आपण बघूया की याचा किती मस्त असा फ्लेवर चढलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हे चिकन जे आहे ना ते अगदी भारी दिसतंय आणि याचा वास प्रचंड बाहेर इतका मस्त येतोय ना. आणि चिकनसुद्धा बऱ्यापैकी शिजून झालेलं आहे. तर एक पीस तोडून पाहूया चिकन शिजलेलं आहे की नाही. बोनलेस चिकन आहे आणि चिकन मुळातच पटकन शिजतं, त्यामुळे हे सुद्धा चिकन छान असं शिजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि मस्तपैकी ही छान खायला घेते. त्याआधी मी घेते सर्विंग बॉलमध्ये. तर मस्तपैकी ह्या संपूर्ण चिकनला ना कढीपत्त्याचा खूप छान फ्लेवर येतो. तुम्ही जास्तसुद्धा कढीपत्ता यामध्ये घालू शकतात. तर आता छानपैकी हे चिकन झालेलं आहे. आता यावर घालूया थोडीशी घरामध्ये असलेली कोथिंबीर आणि माझ्याकडे थोडेसे ऑनियन रिंग्स होते का म्हणजे कांद्याची पात, तीसुद्धा मी यावर घातलेली आहे. जस्ट आपण हॉटेलमध्ये खातोय असं फील येण्यासाठी. तर हे अगदी हॉटेलमध्ये महागडी डिश जशी मिळते ना तसंच हे चिकन स्टार्टर बनवून रेडी झालेलं आहे. खूप भारी लागतं गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत किंवा मस्तपैकी वाफाळलेल्या भातासोबत. तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा आणि लहान मुलांना तर नक्की नक्की देऊन पहा, त्यांना नक्कीच ही रेसिपी आवडेल आणि बनवायला खूप अवघड नाही आहे, खूप सोपीच आहे. तर अशी ही छानशी पटकन होणारी चिकनची रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा, मुलांना नक्की आवडेल.
तर बास मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. माझ्या चॅनलवरच्या नॉनव्हेजच्या युनिक रेसिपी आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you, bye bye. एक लाईक तर नक्की करून जा. Bye bye.